तर इकडे इमोस्केप इम्प्लिमेंट केल्यावरती लोक जे इकडे फिजिकल चेकअपसाठी येतात त्यांना आपली इमोशनल स्टेट ह्याचाही चेकअप करता येईल आणि त्याच्यामुळे फिजिकल आणि इमोशनल हेल्थमधला जो कनेक्ट आहे तो इमोस्केपमुळे तो भरण्यात आला आहे. आणि त्याच्यानी सगळ्यांना, म्हणजे त्यांना पेशंटना स्वतःला, त्यांच्या डॉक्टर्सना आणि त्यांचे क्लिनिशियन्सना सुद्धा हा जो इमोशनल स्टेटची जी माहिती मिळते त्याच्यामुळे त्यांना पेशंट्सना व्यवस्थित गायडन्स करायला कंप्लीट इन्फॉर्मेशन ही त्यांना उपलब्ध होते आणि त्या आधारावरून त्यांना उपचार किंवा काही जे इंटरव्हेन्शन्स आम्ही म्हणतो, जे काय जेणेकरून त्यांचं इमोशनल स्टेट आहे, प्रेशर जे आहेत ते कमी करण्यासाठी जे काही इंटरव्हेन्शन्स आहेत ते त्यांना ॲडवाईस करू शकतो.
I think normally we are now just opening it, right? But this is slide at a time. Right?
Madam, एक तुम्ही आत या मॅम.
असं चालेल ना म्हणजे?
नाही नाही, आता थोडं शॉर्ट्स घेतो.
हां, बरं बरं, ओके, बस.
बसा.
कारण मी पहिलीच केलं.
तो स्टार्ट करू
अच्छा, ते ह्याच्यावर ह्यांनी नाही होत. त्यातनं योग किंवा मेडिटेशनच्या जशा थेरपी, आणि इथे जहांगीरमध्ये तर ते सांगत होते की बऱ्याच थेरपीज आहेत, पण कुठल्याही आपला जर ताण कमी झाला, आपल्यावरचा स्ट्रेस कमी झाला, तर आपण परत ही टेस्ट घेऊ शकतो की हे खरंच माझ्यावर उपयोग होतोय. म्हणजे कसं की आपल्यालाच कळतं, म्हणजे ते सीइंग is believing ना, आपल्या डोळ्यांनी पाहिलं की आपल्याला त्याच्यावर येतं. डेटा ड्रिव्हन. हो हो
भावना असंख्य आहेत.
हो हो हो.
तर या डेटावरून आपण आपल्या वेलबिंग किंवा हेल्थवर कधीतरी डेटा पण चुकीचा तर ह्याच्यावर काय हे झालंय का?
असू शकतो ना. म्हणून नाही, म्हणून AI मध्ये कसं असतं, मशीन लर्निंग पण आलं की जसं आपण, आणि म्हणून इमोस्केपची जी म्हणजे लोक, संदीप बोलले, ते म्हणले आम्हाला फीडबॅक पाहिजे, म्हणून आपण हे ट्राय म्हणजे घेताना सुद्धा की हे किती पट बरोबर होतं किती. आता आम्ही जी स्टडी MUHS मध्ये केली रेसिडेंट डॉक्टर्सवर, कारण रेसिडेंट डॉक्टर बोलू शकत नाहीत दिवसभर आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये काम करतात, तर आम्ही व्हॉलंटरी ठेवलं. 100 डॉक्टर्सनी पुढे आले आणि त्यांना आम्ही सांगितलं दोन प्रकारे आम्ही तुमचा स्ट्रेस लेवल बघू, एक इमोस्केपच्या थ्रू आणि एक स्टँडर्ड टेस्ट, सायकॉलॉजिस्टनी त्यांचा इंटरव्ह्यू घेऊन त्यांचं अनालिसिस केलं. आणि असे केसेस आले की ह्याच्यात आमचं पिकअप रेट वॉज हायर. तर म्हणून आम्हाला असं वाटलं की आपण आपला चेहरा सुद्धा, आपण अगदी खूप अभिनेत्री असू तर आपले इमोशन्स आपण लपवू शकतो, पण ह्याच्यात कसं तुम्ही स्वतः स्वतःला फसवू शकत नाही. आणि हे आपण स्वतः विचार करतो, आपण लोकांना फसवू शकतो, पण मी मलाच फसवू शकते का? तर नाही. तर मला वाटतं हा ह्याचं बरोबर आहे. I can't fool myself आणि Emoscape picks me up as I am.
Absolutely correct, बरोबर.
But conscious thinking, yeah.
नहीं, वो बना Meaning बना.
So there is a line of passion जो ऑरेंज कलर की है। ये कहीं ना कहीं एक प्राइड की फीलिंग है कि आपने आज तक जितना भी अचीव किया है लाइफ में, आप अपने काम को लेके कितने पैशनेट हैं, ये लाइन उस चीज़ को कैप्चर करती है। तो अगर मैं आपकी रिपोर्ट देख के बताना चाहूँ तो कहीं ना कहीं हैप्पीनेस आपकी लाइफ में है, आपके थॉट्स में है, बट कुछ ना कुछ स्ट्रेस ज़रूर है आपकी लाइफ में या आपके थॉट में, जो आपको कहीं ना कहीं एक हिंट दे रहा है कि there is a lot going beneath the surface, कि आपके जो आप कामनेस दिखा रहे हैं उसके नीचे कहीं ना कहीं पे स्ट्रेस है। तो ये वाली रिपोर्ट मैं आपको शेयर करूँगी एंड इसमें this is your preview कि आपकी ओवरऑल रिपोर्ट क्या कह रही है। एंड इसमें क्लस्टर्स होते हैं, जहाँ पे आपका इमोशन पैटर्न चेंज होगा वहाँ पे क्लस्टर्स हैं एंड वो क्लस्टर हमने यहाँ पे मेंशन किए हैं।
Between Jehangir Wellness Center and Emoscape represents a bold step forward in redefining holistic. We are pleased to welcome our distinguished leaders, visionaries, and collaborators who have each contributed to this journey. University of Health Sciences and former Dean AFMC. A leader whose vision, decades of service to healthcare belong to Mr. Jehangir, Chairman Jehangir Hospital, Lady Jasmine Jehangir, Trustee Jehangir Hospital, Mr.
Then I said, okay, it's over. Thank you so much. I think this is too much. I think this was enough.
Good afternoon, everyone. I would like to begin with a story. This is a story of Vijay, a young consultant in a big four firm, moving through, moving to absorb everything without ever leaking an emotion. He carried it all the way most of us do, silent. The tension, the fear, the responsibility. Here. First is, we being a technology company, we have been dabbling with all the latest tech that is available. So the key was facial expressions, which means that if I face the camera and smile, you realize that the level of detail that is available in Natyashastra in terms of the minutest detail of body movement.